Pooja Khedkarला मोठा दिलासा मिळालाय. चार ऑक्टोबरपर्यंत अटक करता येणार नाही. Pooja Khedkarला आठवडाभरासाठी हा दिलासा मिळालेला आहे. Pooja Khedkarनं पंधरा दिवसांचा अवधी मागितलेला होता. कागदपत्र सादर करण्यासाठी तिने वेळ मागितलेला होता. मात्र कोर्टानं अंशतः विनंती मान्य केली आहे आणि सात दिवसांची मुदत दिली आहे आणि त्यामुळे Pooja Khedkarला सात दिवसांचा आठवडाभराचा हा दिलासा मिळालाय. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण पाहतोय कागदपत्रांसंदर्भात वारंवार अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि त्यातच आता एक मोठा दिलासा मिळालाय Pooja Khedkarला.
बिलकुल, दोन महत्वाचे यामध्ये मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे की Pooja Khedkar यांना दिलासा मिळालेला आहे. Pooja Khedkarच्या वकिलांनी पंधरा दिवसाचा अवधी मागितला होता, परंतु अंशतः दिलासा दिलेला आहे आणि आठवड्याभराचा कालावधी दिलेला आहे. ते म्हणजे की कागदपत्र जे आहेत त्याची पूर्तता करण्यासाठी आणि आपली बाजू मांडण्यासाठी. परंतु दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे म्हणजे की जे आतापर्यंत उघड झालं नव्हतं, Pooja Khedkar कुठे गायब आहेत हा सवाल नेहमी येत होता आणि त्याचं उत्तर आता Pooja Khedkar यांच्या वकिलांनी दिल्ली हायकोर्टामध्ये दिलेलं आहे आणि स्पष्टपणे सांगितलं की Pooja Khedkar या पुण्यामध्येच आहेत, त्या पुणे सोडून दुसरीकडे कुठेही गेलेले नाहीयेत. प्रसार माध्यमामध्ये वारंवार Pooja Khedkar यांचं नाव येते, त्याच्यामुळं त्यांच्यावर मोठा दबाव आहे आणि पुणे कलेक्टर यांच्या विरोधामध्ये त्यांनी तक्रार केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे आहेत, आरोप जे आहेत ते Pooja Khedkar यांच्यावर लावलेले आहेत असा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे. परंतु पहिल्यांदाच हे कबूल करण्यात आलेलं आहे Pooja Khedkar यांच्या वकिलांकडून की त्या पुण्यामध्येच आहेत. त्यामुळे ज्या चर्चा चालल्या होत्या की Pooja Khedkar परदेशात गेलेले आहेत का, Pooja Khedkar महाराष्ट्र सोडून गेलेले आहेत का किंवा दुसऱ्या कोणत्या ठिकाणी गेलेले आहेत का, परंतु आज कोर्टामध्ये त्यांच्या वकिलाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या Pooja Khedkar गायब होत्या आतापर्यंत, स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्या पुण्यामध्येच आहेत अशी स्पष्टोक्ती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर तक्रार सुद्धा केलेली आहे ती म्हणजे की पुणे कलेक्टरची, पुणे कलेक्टरवर तक्रार केल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण जे आहे, कारवाई जी आहे ती सुरू केल्याचा सुद्धा दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही मोठी घडामोड म्हणावं लागेल, म्हणजेच की Pooja Khedkar यांचं ठिकाण सापडलेलं आहे, त्या पुण्यातच आहे असा दावा करण्यात आलेला आहे. आणि दुसरं म्हणजे की कलेक्टर विरोधामध्ये तक्रार केल्यानंतर जाणून बुजून Pooja Khedkarला अडकवण्याची ही कारवाई सुरू केलेली आहे. हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत. आणि तिसरा म्हणजे की अंशतः त्यांना दिलासा मिळालेला आहे. सात तारखेपर्यंत Pooja Khedkar यांना कोणतीही अटक केली जाणार नाही, सात दिवस कोणतीही अटक केली जाणार नाही आणि सात दिवसानंतर मग पुन्हा Pooja Khedkar आपलं स्पष्टीकरण देईल आणि त्यानंतर मग पुढची कारवाई सुरू होईल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद रामराजे या संपूर्ण माहितीसाठी.